बहिणीची गळा आवरून हत्या, सोनुली येथील घटनेने उडाली जिल्ह्यात खळबळ. लहान बहीण गावातीलच एका तरुणाच्या प्रेमात पडल्याचा संशय भावाला होता. यातून बहीण भावामध्ये नेहमी खटके उडायचे. याच संशयातून भावानं सख्ख्या लहान बहिणीसोबत पुन्हा एकदा वाद घातला. घरी कुणीही नसताना बहीण भावाचा वाद विकोपाला गेला आणि त्याने बहिणीचा गळा आवरून हत्या केल्याची घटना bhandara जिल्ह्यातील वरठी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोनुली गावात घडली आहे. आशिष गोपीचंद बावनकुळे वय 22 वर्ष असे आरोपीचे नाव आहे, तर बहीण अश्विनी 20 वर्ष असं तिचं नाव आहे. दरम्यान कुटुंबियांनी मुलीचा मृत्यू हृदयविकाराने झाल्याचा बनाव करत मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची तयारी सुरू केली होती. मात्र वरठीचे ठाणेदार अभिजित पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून आणि कुटुंबियांच्या उडवाउडवीच्या उत्तरानं पोलिसांना संशय आल्यानं मृतदेह ताब्यात घेऊन जिल्हा सामान्य रुग्णालय येथे मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं असता गळा आवरून हत्या केल्याचं स्पष्ट झालं. यामुळे पोलिसांनी भावाला अटक केली. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.